तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
सांगली जिल्हास्तरीय शालेय सॉफ्टबॉल स्पर्धा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. पलूस शिक्षण प्रसारक मंडळ पलूसच्या क्रीडांगणावर किर्लोस्कर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज किर्लोस्करवाडी यांनी आयोजित केलेल्या क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी सांगली यांच्या मान्यतेने सांगली जिल्हास्तरीय सॉफ्टबॉल स्पर्धेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय पलूसचे प्राचार्य डॉक्टर RS Salunkhe यांनी स्पर्धेचे उद्घाटन केले. त्यांनी मार्गदर्शनपर बोलताना सांगितले, खेळामुळे विद्यार्थ्यांचे करिअर घडते. खेळाडू मानसिक ताणतणावातून बाहेर पडत असून खेळामुळे सर्वांगीण विकास होत असतो. यामुळे दररोज क्रीडांगणावर विद्यार्थ्यांनी खेळणे गरजेचे आहे. क्रीडा अधिकारी सौ सीमा पाटील उपस्थित होते. श्रीफळ वाढवून स्पर्धेचे उद्घाटन केले. त्यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना सांगितले, खेळामुळे शरीर व मन बळकट होते. नियमित खेळामुळे शारीरिक तंदुरुस्ती सुधारून विद्यार्थ्यांचा मानसिक ताणतणावही जात असतो. सांगली जिल्ह्याची मोठी परंपरा आहे, त्याचबरोबर किर्लोस्कर हायस्कूलची पण खेळाची मोठी परंपरा आहे. या ठिकाणी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार होत आहेत, ही बाब अभिमानास्पद आहे. येथील क्रीडा शिक्षक, सांगली जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशनचे सचिव अभय बिराज यांनी अनेक खेळाडू घडवलेले आहेत. त्यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सॉफ्टबॉल या खेळाचा विकास व प्रसार मोठ्या प्रमाणात केलेला आहे. त्यांनी विशेष कौतुक केले. या स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातील विविध संघ सहभागी झाले आहेत. 14, 17, 19 वर्ष वयोगटातील मुलामुलींच्या स्पर्धेचे संयोजन केलेले आहे. या ठिकाणी मुलांचे 17, मुलींचे 14 संघ सहभागी झाले आहेत. स्पर्धेचे आयोजन अभय विराज, संतोष साळुंके, विनायक जाधव यांनी केले आहे. स्पर्धेच्या उद्घाटनासाठी लेफ्टनंट संदेश दौंडे, संजय कुंभार, अजित पाटील, नदीम संदे, अभिलाष शिरसाळ शिक्षक उपस्थित होते. 700 खेळाडू स्पर्धेसाठी उपस्थित राहिले. चालू वर्षी खेळाडूंचा मोठ्या उत्साहात सहभाग पाहून सर्वांनी समाधान व्यक्त केले.
सॉफ्टबॉल असोसिएशन तसेच पलूस प्रसारक मंडळ पलूस यांच्या विद्यमाने आज शालेय सॉफ्टबॉल स्पर्धा संपन्न होत आहेत. या स्पर्धा 14, 17, 19 गटामध्ये मुलामुलींच्या स्पर्धा होत आहेत. या मैदानावरती जो सामना जिंकतो तो नेहमी अग्रेसर राहतो राज्यस्तरीय. तसेच बरेच विद्यार्थी या मैदानावरती राष्ट्रीय स्तरावर आपले गेलेले आहेत, बरेच विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले आहेत. पुन्हा एकदा मी सर्वांचं, खेळाडू विद्यार्थ्यांचं कौतुक करतो आणि चांगला खेळ करावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या या क्रीडांगणावरती जिल्हास्तरीय सॉफ्टबॉल स्पर्धा 3 वयोगटामध्ये या ठिकाणी खेळल्या जात आहेत. या स्पर्धाच्या निमित्तानं जिल्ह्यातील विविध शाळांमधून, ज्युनियर कॉलेजमधून विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी आमच्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि या स्पर्धेसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. खेळाडूंनी खेळाडू वृत्तीनं या स्पर्धेमध्ये भाग घेऊन यशस्वी व्हावं अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली अंतर्गत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शालेय जिल्हास्तर सॉफ्टबॉल क्रीडा स्पर्धा 14, 17, 19 या तीन वयोगटामध्ये आपण आयोजित करत आहोत. आणि यावर्षी या स्पर्धा पलूस शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेच्या वतीने आणि त्यांच्या सहकार्याने त्यांच्या मैदानावर आपण आयोजित करत आहोत. त्यासाठी आपल्याला या संस्थेने, कॉलेजने भरपूर सहकार्य केलं आहे आणि त्यांचे प्राचार्य आज आपल्या कार्यक्रमात उपस्थित राहिले, त्याबद्दल साळुंके सरांचे मी आभार मानते. आणि सॉफ्टबॉल असोसिएशनचे सचिव विराज सर दरवर्षी या स्पर्धा यशस्वीरित्या आयोजित करतात आणि त्यांनी आयोजन केलेल्या स्पर्धांमधून जो संघ निवडला जातो तो संघ राज्यच नाही तर राष्ट्रीय स्तरावरही शालेय स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन पदक प्राप्त करत आहे. तरी या निमित्ताने मी जिल्हास्तर स्पर्धेसाठी सर्व खेळाडूंना, सर्व शिक्षकांना आणि सर्वांना शुभेच्छा देते.
जिल्हास्तरीय शालेय सॉफ्टबॉल स्पर्धा पलूस शिक्षण प्रसार मंडळाच्या मैदानावर होत आहेत आणि ह्या संघातून जिल्ह्यातून जवळजवळ 30 संघ उपस्थित आहेत आणि ह्या संघातून छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या ज्युनियर स्पर्धेसाठी मुलांचा संघ व मुलींचा संघ निवडला जाणार आहे. त्यामुळे सर्व खेळाडूंना सांगली जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशन मार्फत हार्दिक शुभेच्छा.